Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मानिनीने काव्याला चहा घेऊन जायला सांगितलेला असतो. काव्या चहा घेऊन जीवाच्या रूममध्ये चाललेली असते. त्याच वेळेला आता तिला कळून चुकतं की नक्कीच आपण रूममध्ये आलेलो आहोत पण जीवा नाही आहे. पण त्यावेळेला तिला समोर तो हँडबॉल जो असतो त्याच्यावरची जी काच असते ती दिसते तुटलेली आणि त्यामधला जे आणि के हा वेगळा झालेला असतो आणि त्याच वेळेला तिची नजर समोर असलेल्या जीवावर जाते. तर आता जीवा न बोलताच काव्याला असं सांगू पाहत असतो की ते तुटलं आहे पण मी जोडू पाहतोय आणि तो त्याच्या हातातली ती फेविस्टिक दाखवतो. परंतु काव्या या सगळ्याला इग्नोर करते. काव्या आता तो चहा ठेवण्यासाठी त्या टेबलवर जात असते. त्या टेबलवर आता नंदिनी आणि जीवाचा एकत्र फोटो लग्नाचा सुद्धा असतो आणि तो फोटो आता जेव्हा काव्या बघते तेव्हा काव्याला मनातून खूप जास्त त्रास झालेला असतो, कारण आता जीवाने सगळं विसरून पुढे जायचं ठरवलेलंच आहे आणि आपणच यामध्ये गुंतून अडकलेलो आहोत असं कुठेतरी तिला वाटत असतं आणि म्हणूनच ती या गोष्टीचा विचार करते आणि त्याच वेळेला जिथे फोटो ठेवलेला असतो त्या फोटोच्या समोरच आता तिने तो चहा ठेवलेला असतो आणि तो चहा ठेवून आता ती तिकडनं जायला निघते. जीवाला वाटत असतं की काव्या आपल्याशी काहीतरी बोलेल, पण काव्या काहीच बोलत नाही. इकडे मानिनी आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये येऊन पाहते तर काय, खूप असा पसारा असतो आणि ते खरं तर विक्रमने करून ठेवलेला असतो. त्याच वेळेला ती म्हणत असते की काय चाललंय खरंच कळत नाही आहे विक्रमचं, लहान मुलांसारखं आवरायचं नाही. तेवढ्यातच तिथे तिला पार्थ येताना दिसतो. पार्थने खरं तर आज घरातूनच सगळं अरेंज करायचं ठरवलेलं असतं. तर पार्थला आता मानिनी म्हणत असते की हे काय फिरून फिरून कसलं काम करतोयस आणि हे कपडे काय घातलेस? तर आता तो म्हणतो की काय ना, रूममध्ये काव्या अभ्यास करतायत, मग म्हटलं बाहेरच आपल्या मीटिंगचं काय ते बघावं आणि ऑनलाईनमध्ये कुठे बघतात गाई काली काय घातले, वरती त्यांना कोट दिसला बस झालं ना, तसंच मी केलंय म्हणूनच ही घरातली पॅन्ट खाली ठेवली आहे मी, असं बोलून तो मानिनीला समजवत असतो. मानिनी म्हणत असते की खरंच हा, पण आपली काव्या ना पुन्हा एकदा अभ्यासाला लागली नाही बघून मला बरं वाटलंय, कारण का काव्या जी होती ती वेगळीच होती आणि आता तिचं रूप वेगळं पाहायला मिळतंय. खरं तर जेव्हापासून मी पाहते ना तुम्ही फार्म हाऊसला जाणार होता तेव्हापासून तिच्यामध्ये एक वेगळा बदल होत गेला आणि आता ती एकदम शांत झाली, अभ्यासाला काय बसली, त्या दिवशी वटपौर्णिमेचं व्रत काय केलंय, सगळं काही वेगळंच घडत चाललंय आणि एवढी शांत कशी काय काव्या असू शकते? मला तर असं वाटतंय ना की ही ना वादळापूर्वीची शांतता आहे बघ, असं देखील आता मानिनी ही पार्थला सांगू लागते. मानिनी जेव्हा पार्थला हे सगळं काही बोलत असते तेव्हा पार्थ म्हणत असतो नाही ग, पण तिचं ना सध्या अभ्यासाकडे जास्त फोकस आहे, मला असं वाटतं की तिचं लक्ष जर अभ्यासाकडे जास्त राहील ना तर ते आपल्यासाठी बरंच असेल, पण तू म्हणतेस तसं काहीच नसेल हे तर मला माहिती आहे.
असं देखील आता तो म्हणून तिला समजवायचा प्रयत्न करत असतो. तर इकडे मात्र मानिनीच्या डोक्यात भलत्याच कल्पना सुरू असतात, कारण काव्य असं वागण्यामागे नेमकं काय कारण आहे. कारण जीवापासना फार्म हाऊसला जाऊन आलेले आहे तेव्हापासना जीवा, नंदिनी आणि काव्या यांच्या वागण्यामध्ये बरेच बदल झालेले आहेत हे मानिनीला फक्त जाणवत असतं आणि म्हणूनच मानिनी या सगळ्याचा विचार करत असते आणि त्याबद्दल ती पार्थला सुद्धा सांगते. कारण या सगळ्यामध्ये फक्त पार्थचंच वागणं बदललेलं नसतं, फक्त या तिघांचं वागणं बदललेलं असतं. त्यामुळे मानिनीला कुठेतरी डाऊट येत असतो की या तिघांचं नेमकं झालंय तरी काय फार्म हाऊसवर. त्याच वेळेला आता मानिनी पार्थला सांगत असते की तू एक काम कर, आपल्या काव्याकडे लक्ष दे, नेमकं काय चाललंय तिचं ते. त्यावर पार्थ म्हणत असतो की मला माहिती आहे ते व्यवस्थित असतील, अभ्यास करत असतील. तर इकडे रूममध्ये नंदिनी फोनवर बोलत असते आणि म्हणत असते की हे काय मी निघतेच आहे, थोड्या वेळात मी पोचेनच. आणि असं बोलून ती फोन ठेवते. जीवा तिच्याशी बोलायला आलेला असतो. तर जीवाशी ती एकही शब्द न बोलता तर तिकडनं चाललेली असते, पण जीवा जो आहे तो नंदिनीला थांबवतो आणि नंदिनीला म्हणत असतो की मला जर तुझ्याशी बोलायचं आहे. नंदिनी म्हणत असते की नाही, पण मला नाही बोलायचं तुमच्याशी काहीच. तर जीवा म्हणत असतो की तू असं का करतेस, मी बघतोय तेव्हापासून तू माझ्याशी बोलणं बंद केले. काय झालं आहे नंदिनी, काय असेल तर ते बोल, आपण बोलून सगळं काही व्यवस्थित करूया. त्याच वेळेला तो नंदिनीला विचारत असतो. नंदिनी म्हणत असते की काय व्यवस्थित करायचं आहे, जे नातं तुटलं आहे ते परत जोडू पाहताय तुम्ही आणि जी नाती जोडलेली आहेत ती तुम्हाला तोडायची आहेत, असं देखील नंदिनी आता म्हणत असते. तर आता जीवा म्हणत असतो की तुम्ही हे असं का म्हणताय. तर जीवा नंदिनीला सांगत असतो की माझ्या मनात तसं काहीच नाही, पण नंदिनी आता खूप जास्त जीवावर भडकलेली असते आणि ती सगळं काही त्याच्याशी बोलत असतानाच इकडे मात्र पार्थ आपल्या रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यानंतर पार्थ पाहतो तर काय, रूममध्ये आपल्या काव्या नसते. तो विचार करतो की काव्या नेमकी गेली तरी कुठे. त्याच वेळेला तो आता कपाट उघडतो. कपाट उघडून पाहतो तर काय, कपाटामध्ये काव्याचे एकही कपडे नसतात आणि त्याचसोबत बॅगही नसते. त्यामुळे त्याला डाऊट येतो की काव्या नेमकी कुठे गेली असेल. तर आता काव्या घरातून गायब झालेली असते, त्यामुळे पार्थ खूप जास्त टेन्शनमध्ये येतो. तो लगेच बाहेर मानिनीकडे येतो आणि मानिनीकडे येऊन तिला सगळं काही सांगू लागतो. तर इकडे नंदिनी आता रडत रडत जीवाला सांगत असते की मला सांगा, तुम्ही मला म्हणत होतात की तुमचं एकतर्फी प्रेम आहे, पण मला तसं वाटत नाही, कारण तुम्ही मला म्हणताय की लग्नाच्या मंडपामध्ये तिने तुम्हाला विरोध केला आणि त्यानंतर तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं, पण मला असं वाटते की या आधीपासूनच तिने तुम्हाला विरोध केला आहे आणि त्यानंतर तुम्ही माझ्यासोबत लग्न केले. आणि मी बघते ना, जेव्हापासून तुमचं माझ्यासोबत लग्न झालंय ना तेव्हा मी बघितले तुम्हाला, तुम्ही एकदाही हसला नाही आहात, असं देखील नंदिनी आता बोलत असते. तर आता जीवा म्हणत असतो की नंदिनी तू समजतेस तसं काही नाही. नंदिनी जीवाला म्हणत असते की जे आहे ना ते मला सांगून टाका, म्हणजे काय आहे ना की मी तुमचं लग्न त्या मिस के सोबत लावून देईल. तसंही मी बाहेर सगळ्यांचीच प्रेम जुळवण्यासाठी, मन जुळवण्यासाठी प्रयत्न करत असते, मग इथे सुद्धा मी कमी का पडू? जर माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम नसेल, त्याचं बाहेर दुसऱ्या मुलीवर प्रेम असेल, तिथे त्याचं प्रेम म्हणजे मन जडलं असेल तर मी हे करायला तयार आहे. मी तुमचं आणि त्या मिस काव्याचं लग्न लावून देईल, मी तुमच्या स्वतःच्या डोक्यावर अक्षता टाकेन असं देखील आता नंदिनी बोलत असते. आणि त्याच वेळेला मी तुम्हाला मोकळंसुद्धा करेन या शब्दात देखील नंदिनी जेव्हा जीवाला म्हणते तेव्हा जीवाला प्रचंड धक्का बसतो. जीवाला पुढे काय बोलावं हे समजत नाही. तर आता जीवा नंदिनीकडे पाहत राहतो. तर नंदिनी म्हणत असते की मी आता ठरवलं आहे, तुम्हाला जर या नात्यात नाही राहायचं ना तर मी तुम्हाला मोकळं करते. मला सांगा तुमच्या मनात नेमकं काय आहे, मी आता तुम्हाला मोकळं करायला तयार आहे असं देखील ती म्हणते. तेव्हा जीवा म्हणत असतो की नंदिनी हे सगळं तू का म्हणतेस असं, प्लीज असं बोलू नकोस. तेवढ्यातच नंदिनीला खालून आवाज येतो. खरं तर मानिनीने नंदिनीला आवाज दिलेला असतो. मानिनी नंदिनीला नंदिनी नंदिनी अशी करून आवाज देते. त्यावर आता इथे जीवा म्हणत असतो की काय झालं आहे. नंदिनी म्हणते की खाली गेल्याशिवाय कळणार नाही आणि असं बोलून ती लगेचच खाली जायला निघते. इथे मात्र घरातून अचानक काव्या गायब झाल्यामुळे आता देशमुखांच्या घरात वादळ झालेलं असतं. जिकडे तिकडे काव्याचा शोध सुरू असतो पण काव्या कुठेही नसते. तर पार्थसुद्धा सगळ्यांना कॉल करून विचारत असतो, म्हणजेच अनिशाला त्यासोबत इतर कुठेही की काव्या कॉलेजला वगैरे आली आहे का किंवा क्लासमध्ये बसली आहे का. पण आता इथे कळून चुकते की काव्या कुठेही नाही आहे, अनिशाकडे सुद्धा नाही आहे, मग काव्या गेली तरी कुठे. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते आणि मानिनीला विचारते की आई काय झालं आहे. तर आता नंदिनीला मानिनी सांगते की बघितलंच ना की ही काव्या कशी आहे, एकाही शब्दाने सांगितलं सुद्धा नाही की ती घरातनं कुठे गेली आहे, ती बॅग उचलून सरळ निघून गेली आहे. हे ऐकल्यानंतर जीवाला सुद्धा धक्का बसतो. जीवा विचार करतो की काव्या आता कुठे गेली असेल, तिला या सगळ्याचा त्रास तर नाही ना झाला असेल. तर आता इथे नंदिनी सुद्धा म्हणते की काय मुलगी ही, जाताना सांगून तरी जायचं ना, अशी कशी कुठे गेली. मानिनी म्हणत असते की खरंच ना तिला काहीच नाही वाटत की आपलं लग्न झालंय, आपण दुसऱ्या घरात आलोय, की इतरांना सांगून जावं, हे काहीच नाही आहे तिच्यात, फक्त नावाला मोठी सून झालेली आहे ती, असं देखील आता मानिनी बोलत असते. तर त्यावर नंदिनी म्हणत असते की थांबा मी तिला कॉल करते आणि असं बोलून नंदिनी काव्याला फोन करत असते. तर आता इथे जीवा विचार करतो की काव्याने माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला असेल का, नाही नाही टाकला असेल तर मी कॉल तर करून बघतो तिला, असा विचार करून आता जीवासुद्धा तिला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते आणि नंदिनी म्हणत असते की काव्याचा फोन लागत नाहीये, काव्याचा फोन बंद लागतोय, कुठे गेली असेल ही काव्या, अशी कशी करते ही. तर आता इकडे मात्र नंदिनीच्या बद्दलच बोलत असताना लगेच मानिनी म्हणत असते की त्या काव्याने व्यवस्थित सगळी सोय केली आहे, म्हणजे ती जर घराच्या बाहेर पडली तरीही कोणी विचारायला नको की ती नेमकी कुठे गेली आहे आणि म्हणूनच तिने हे सगळं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. खरंच तिला कळत नाही. तर इकडे मात्र आता जीवा म्हणत असतो की ती बाहेर शॉपिंगला गेली असेल तर.
तर आता पार्थ म्हणत असतो की असं कसं म्हणतोयस रे तू, ती शॉपिंगला जाताना काय घरातले कपडे घेऊन जाणार का बॅगेत भरून? आता आपण एक काम करूया, पोलिसात तक्रार करूया का, तेव्हा तरी काव्या सापडतील. तर जीवा म्हणतो अगं अरे पण अजून चोवीस तास कुठे होऊन गेलेत. तर जीवावर आता पार्थ भडकलेला असतो, तो असं कसं म्हणतोय चोवीस तास होऊन गेलेत का पोलिसांसारखं, मला काही झालं तरी काव्याला शोधलंच पाहिजे. आता पार्थचा पार्थचा जो जीव असतो तो काव्यासाठी खूप जास्त कासावीस होत असतो. मानिनी म्हणत असते की खरंच या काव्याला ना खरं कळतच नाही. तरी ती काव्या जी आहे ती आता माहेर येऊन पोहोचलेली असते आपल्या आईकडे आणि येताच आईला ती मिठी मारते. आई तर काव्याला बघून खूप जास्त खुश होते आणि ती म्हणत असते की काव्या आलीस तू, बरं वाटलं आलीस तर. आणि काव्या आता डायरेक्ट रडत लागते. तिला आता कुठेतरी बरं वाटत असतं आपल्या घरी आल्यानंतर. तर आता तिला आई विचारते की हे काय, तू एकटीच आलीस का आणि ही बॅग? हो. तर काव्या सांगते की मी एकटीच आली आहे आणि काही दिवस मला इथे राहायचं आहे, त्यामुळेच मी इथे आलेली, का येऊ नको का? तर आई म्हणते की असं नाही ग, नंदिनीने सकाळी फोन केला होता, तिलासुद्धा यायचं आहे म्हटत होती म्हणून म्हटलं. तर आता काव्या म्हणत असते की ताई कशाला येते, जीव आहे की तिच्या काळजी घ्यायला, ती कशाला येणार इथे, तिला जीवाचं सुद्धा बघावं लागतं ना. असं म्हटल्यानंतर आई जी आहे ती आता काव्याला म्हणत असते काय झालंय का, काही प्रॉब्लेम झालाय का, सांग ना तसं, जीवाला काही बरं नाही आहे का? तर आता काव्या म्हणत असते सगळं काही ओके आहे, मी फक्त इथे राहायला आलेली आहे. त्याच वेळेला काव्याला आई विचारते की तू इथे राहायला आली पण तू घरी सांगितलंयस का? तर काव्या म्हणते की हो मी पार्थला सांगून आले. खोटं सांगू लागते पा काव्या. तर इथे मात्र आई म्हणते की तू फक्त पार्थला सांगितलंय, तुझ्या सासूबाईंना का नाही सांगितलं? त्यासुद्धा आता त्या घरातला सगळं काही सांभाळून ठेवणारे असतात, तुझी जबाबदारी आहे त्यांना सांगायची आणि तू का नाही सांगितलंस, सांगायला पाहिजे होतं, पण आता मी पार्थला सांगून आली आहे म्हणून बाकी इतरांना सांगायची गरज मला वाटत नाही, असं देखील काव्या म्हणत असते. पण इथे आता काव्या कुठे गेली यावर ना घरात वादळ आलेलं असतं. तर मानिनी म्हणत असते की काही झालं ना तरी त्या काव्याला ना आता मी चांगलंच खडसावणार आहे, असं उठसूट कधीही कुठेही जायचं असतं का? मी तरी म्हणत होते तुला मगाशीच की हे सगळे काही बदल होत आहेत ते नक्कीच काहीतरी वेगळे आहेत, ही वादळापूर्वीची शांतता आहे असं देखील मी तुला म्हटलं होतं आणि हे तसंच झालेलं आहे असं देखील काव्याच्या बाबतीत आता मानिनी बोलत असते. तर इकडे मात्र या सगळ्याचा मोठा धक्का जीवाला बसत असतो, कारण त्याला पार्थची अवस्था ही बघवत नसते. पार्थ जो आहे तो काव्यासाठी खूप जास्त रडत असतो, परंतु मानिनी जे काही निर्णय घेत असते त्यामुळे खूप जास्त त्रास पार्थला होत असतो. तर जीवा विचार करतो की नेमकी काव्या गेली तरी कुठे असेल. तर इकडे आता मानिनी नंदिनीला विचारते काय गं तू सुद्धा अशीच न सांगता निघून जाशील का घरात ना? तर नंदिनी म्हणत असते की नाही, मी अशी निघून जाणार नाही, मला जायचंच असेल ना तर मी समोरच्याला सांगेन आणि त्यानंतरच सगळे नाते संपवून घरातून बाहेर पडेल, असं ती जीवाकडे बघून बोलत असते. तर त्यावर जीवा हा नंदिनीकडे पाहतच राहतो. खरं तर नंदिनीच्या मनात नेमकं काय चाललं हे त्याला आता कळलेलं असतं, त्यामुळे त्याला सुद्धा खूप जास्त त्रास होत असतो. तर इथे मात्र नंदिनीने असं म्हटल्यानंतर पार्थचा जीव कासावीत हो कासावीस होत असतो हे आता जीवाने पाहिलेलं असतं. जीवा म्हणत असतो की तू इतका का त्रास करून घेतोय? तर पार्थ म्हणतो की काही झालं तरीसुद्धा ना मला माझ्या काव्याला शोधायला हवं, मला कळत नाही माझी काव्या कुठे गेली असेल, असं देखील आता पार्थ हा जीवाला म्हणत असतो. तर जीवाला हे ऐकून मोठा धक्काच बसतो. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं की मानिनीने काव्याला फोन केलेला असतो आणि काव्याला म्हणत असते की तू आता माहेरी गेलीच आहेस ना, मग आता तिथेच राहणार आहेस का कायमची, असा प्रश्न आता मानिनी रागारागात काव्याला करू लागते. त्यावर काव्याला काय उत्तर द्यावं हे कळतच नसतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.